एक दोन.
नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी शेतात बसलेली आहे. तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणते. तर आता दसरा सुरू झाला आहे. तर दसरा सुरू झाल्यावर पहिल्या सासरवासनी बाया काय करायच्या, वाट भावाची बघायच्या, दीपावली कधी येते की कधी नाही की. तर मी त्याच्यावरच जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. तर आव दसऱ्यापासून ऐकी दिवाळी महिना, उगव येऊनी जाईना, उग येऊनी जाईना. ऐवा दिवाळी महिना, एवढा राजस बंधू माझा, उगव येऊनी जाईना, उग येऊनी जाईना. आव दसऱ्यापासूनी ऐकी दिवाळी सरोज, वाटव बघते नित रोज, वाट बघते नेत रोज. ऐकी दिवाळी सरोज, बंधू माझ्यावर राजसाची, वाटव बघते नेत रोज, वाट बघते नेत रोज. आव दसऱ्या प आव वाट मी बघ येते, झाडाआड त्या झुडपाची, हरणे ग तुझ्यान पाडसाची, हरणे तुझ्यान पाडसाची. झाडाआड त्या झुडपाची, बंधू माझ्यावर राजसाची, हरणे व तुझ्यान पाडसाची, हरणे तुझ्या व पाडसाची. आव दसऱ्यापासूनी ऐकी दिवाळी हिंग तिंग, सखाव तांग्याला देतो रंग, सखा तांग्याला देतोय रंग. आव जीवाला हूर हुर. का ग वाटत शेजे बाई, जालवल इंदियाला नाही, जालल इंदियाला नाही. धन्यवाद.